नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
खानापूर तालुक्यात सकाळपासून पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. तालुक्यातील ओढ्या नाल्यांना पूर आले असून अनेक रस्ते, पूल पाण्याखाली गेल्यामुळे बंद झालेत. या परिस्थितीत आमदार सुहास बाबर आणि तहसीलदार योगेश टोंपे यांनी प्रशासनासह विविध ठिकाणी भेटी देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. लेंगरे येथील वाळूज तलावाच्या सांडव्याखालील दुसरी भिंत खचल्याचे समजताच प्रशासनासह त्यांनी लेंगरे येथे भेट देऊन पाहणी केली. नागरिकांनी अत्यावश्यक गरजेशिवाय घराच्या बाहेर पडू नये आणि पशुधनाचीही काळजी घ्यावी. धोकादायक इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी शक्य त्या ठिकाणी स्थलांतर करावे. कोणत्याही अडचणीत आम्हाला आणि प्रशासनाला संपर्क करा, आम्ही मदतीसाठी सदैव हजर आहोत, असे आवाहन आमदार बाबर यांनी केले.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल इतका प्रचंड पाऊस चालू आहे. माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे. तहसीलदार साहेब, PWD साहेब, आमचे डेप्युटी, आम्ही सगळे सकाळपासून एकत्र फिरतोय. माझ्या मतदारसंघातले जवळपास 20 ते 30 रोड आज पुलावरून पाणी चालल्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहा, घरात राहा, ओढ्याच्या कडेला, नदीच्या कडेला, कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर, जनावरांचा वावर असता कामा नये आणि काळजीपूर्वक जी घरं पडझड होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही आश्रय घ्यायला पाहिजे. अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे, तर माझी विनंती आहे सगळ्यांना, प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आम्ही आज तहसीलदार साहेब आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्शनास असं आलं की जिथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती, मुद्दाम हे करत होते. तर आमची विनंती आहे याच्यामध्ये अपघात घडू शकतो, तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन, सरकार तुमच्या बरोबर आहे, पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला तुम्ही फोन करा, तुमच्या अडचणी सोडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू आणि ही परिस्थिती परत उद्भवू नये. आता ही आम्ही PWDचे अधिकारी आम्ही सगळे फिरतोय की जिथं जिथं पूल भविष्यात मोठे करून घ्यावे लागतील त्या सगळ्या रस्त्यांचं आम्ही पाहणी करतोय. काही तलावांना आज आपण धोकादायक स्थितीमध्ये बघतोय, त्या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. काही बंधारे आज काही 2 बंधारे फुटलेली आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली आहे. त्या ठिकाणी आम्ही जाऊन ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
दिवसभरापासून पावसाची रिमझिम सुरू होती. गेल्या काही दिवसात सातत्यानं पाऊस पडत आहे.
मात्र आज पहाटे 5 वाजल्यापासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि जवळपास 5-6 तास मुसळधार पाऊस होता. आत्ताही पावसाची रिमझिम आहे. आपण या ठिकाणी लेंगरे ढोराळे तलाव, सॉरी, वाळूज तलावावरती आलेलो आहे आणि या वाळूज तलावावरती जी आत्ताची सिच्युएशन आहे ते आपण बघतोय. त्याच्यामध्ये सांडव्यामधनं पाणी वाहून चाललेलं आहे मोठ्या प्रमाणात. मात्र सांडव्याच्या खालची जी भिंत आहे, दुसरा सांडवा जो जी संरक्षणासाठीची जी दुसरी भिंत आहे ती भिंत त्या ठिकाणी खचलेली आपण बघतोय. ती भिंत खचल्यामुळं त्याचं प्रेशर परत येण्याची शक्यता आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये खाली ओढ्याला पूर येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजही पावसाचं वातावरण पुन्हा एकदा आपल्याला दिसतंय. ढग सगळं ढगाने आभाळ आच्छादलेलं आहे. त्यामुळे हा परतीचा जो पाऊस आहे तो हाहाकार माजवणारा पाऊस आहे आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. तर यामध्ये शासनानं खऱ्या अर्थानं फील्डवर येऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे.
Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.